ऐक ना अथर्व, खाली जा आणि पटकन मैदा, सोडा, साखर आणि क्रीम घेऊन ये.
कसली तयारी करतीये?
अरे पंचवीस डिसेंबर आलाय ना, मग केक नको का करायला?
अगं आपण गणपतीला बाहेरून मोदक आणलेले आणि तू केक घरी करणार आहे?
अरे पण बाजारात मिळतो ना तयार मोदक, मग घरी कशाला करायचा?
अगं बाजारात केक पण मिळतो तयार, तो पण बाहेरूनच आणतो ना.
अरे त्यात काय मजा आहे, तू खाली जा आणि सामान घेऊन ये, आपण मस्त केक कट करूयात.
आणतो.
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
ओ काका, लवकर जा ना, आम्ही क्रिकेट खेळतोय ना.
हा हो जातो बाळा. हा
लवकर जा ना, माझी बॅटिंग चालू आहे.
हा जातो बाबा.
Merry Christmas, Merry Christmas.
Santa.
कसे आहात सगळे? हा, सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेलं आहे.
काय हो, कुठे?
नाही नाही जातो जातो. आ ते पोरांच्या बॅटबॉलच्या मध्ये येतोय ना.
अहो असू दे की. आणि आज काय गाणं वगैरे नाही?
हा हो, आता ते जिंगल बेअरच्या जमान्यात वासुदेवाला कोण ऐकणार?
एवढं काय कौतुक आहे त्याचं कळतच नाही बाबा.
अहो नाही नाही, ते आजोबा पोरांना गिफ्ट देतात ना, आवडतं पोरांना.
हो पण तुम्ही पण लोककला सादर करताच आहे की.
हा पण वासुदेव चालत येतो, त्याच्याकडे हरणाची गाडी नसते, पारंपरिक पोशाख करतो. हे असा लाल एकदम झगमाग पोशाख नाही आपला.
अहो पण काका आवरून आला तरी पोरांनी बापाला विसरायचं नसतं. हे घ्या.
हे
अहो बिदागी आहे. तुम्ही रोज येता, हरिनाम घेता, आपली लोककला जपता, त्याची बिदागी आहे.
सकाळच्या पायरी राम नाम बोला.
आणलं सगळं सामान?
हो आणलं ना, दूध, शेवया, काजू बदाम सगळं आणलंय. मस्त खीर करूयात.
अरे पण आपण केक करणार होतो ना.
आणलाय ना, तो पण आणलाय. नवीन आवडते म्हणून हौस करू की, पण म्हणून मोदक पात्रात केक कशाला करायचा? चला मस्त खीर करूयात. खालचा सँटा पण येणार आहे खीर खायला.